रस्त्याकडेला असलेल्या खड्ड्यात पडून दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. दत्तवाड घोसरवाड मार्गावर शुक्रवारी रात्री झालेल्या अपघातात तेहतीस वर्षाच्या रोहित राजू साबळे यांनी जीव गमावला. याबाबत कुरुंदवाड पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.
खिद्रापूरमधील रोहित राजू सावळे हा तेहतीस वर्षाचा तरुण शुक्रवारी रात्री आपल्या दुचाकीवरून दत्तवाड घोसारवाड रस्त्यावरून निघाला होता. खोंबारे मळा इथं आल्यावर एका वळणाचा अंदाज आला नाही आणि रोहित रस्त्यालगत असणाऱ्या खड्ड्यात दुचाकीसह कोसळला. खड्ड्यातील दगडावर रोहितचं डोकं आपटल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. आज पहाटे फिरायला येणाऱ्या नागरिकांना अपघाताचं दृश्य दिसलं. त्यानंतर कुरुंदवाड पोलिसांना अपघाताची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी कुरुंदवाडमधील शासकीय रुग्णालयात पाठवला. मूळचा खिद्रापूरचा रोहित सावळे बेंगलोरमध्ये नोकरी करत होता. बोरगाव इथं बहिणीला भेटण्यासाठी तो आला होता. त्यानंतर शुक्रवारी रात्री तो खिद्रापूरला परत जात असतानाच वाटेत काळानं घाला घातला. रोहितच्या अपघाती मृत्यूमुळे खिद्रापूर गावावर शोककळा पसरली आहे.